जालना एमआयडीसी मधून सिमेंट रस्त्याचे काम आटोपून दुचाकीवरून औरंगाबादच्या दिशेने घराकडे परतणाऱ्या दुचाकीस्वारावरील दोघा जणांना भरधाव ट्रेलरने धडक मारल्याने दोन्ही कामगार जखमी होऊन मरण पावल्याची घटना काल मंगळवारी रात्री सात वाजेच्या सुमारास चंदनझिरा समोरील सनराईज ढाब्यासमोर घडली आहे. संभाजीनगर जिल्ह्यातील कवडगाव येथील बबन पठाडे आणि त्याचा सहकारी ज्ञानेश्वर भीमराव गव्हाड हे काल मंगळवारी एमआयडीसी मधील सिमेंट रोडचे काम आटोपून मोटारसायकल क्रमांक एम एच वीस एफ व्ही एक दोन एक पाच ने घरी घराकडे जात असताना जालन्यातील चंदनझिरा भागातील हॉटेल सनराईज समोर औरंगाबादच्या दिशेने एमआयडीसीकडे जाणाऱ्या ट्रेलर क्रमांक एम एच वीस डी ए सात सहा आठ तीन ने दुचाकीला धडक मारल्याने दोघांचे कामगार जखमी होऊन मरण पावले. घटनेची माहिती मिळताच डीवायएसपी अनंत कुलकर्णी, प्रशिक्षणार्थी पोलीस अधीक्षक सिद्धार्थ बारवाल, करिश्मा चौधरी, एपीआय सरला गाडेकर, मनसूद वेताळ यांनी भेट देऊन पाहणी केली. पोलिसांनी ट्रेलरसह चालकास ताब्यात घेतले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
अ, काल रात्रीची घटना आहे ती. अ, साधारणपणे रात्री सात ते साडेआठच्या दरम्यानची ही घटना आहे. अ, दोन अ, प्रवासी अ, ज्ञानेश्वर भीमराव गव्हाड, बबन सखाराम पठाडे हे दोघं जण एम I D सीतून निघून याला चाललेले होते संभाजीनगरकडे आणि संभाजीनगरकडून येऊन सनराईज हॉटेलच्या कॉर्नरवरनं एक कंटेनर आहे, तो कंटेनर एम I D सीमध्ये जात होता. त्या कंटेनरची धडक बसून दोघा जणांचा अपघात झालेला आहे आणि दुर्दैवाने त्या दोघांचाही जागेवरच मृत्यू झालेला आहे. अं, यामध्ये आपण अं, चंदनझिरा पोलीस स्टेशनला सी आर नंबर चौवेचाळीस ऑब्लिक पंचवीस, एकशे सहा एक, एकशे पंचवीस ए आणि एकशे पंचवीस बी, रेड विथ एकशे चौतीस, एकशे सत्याहत्तर मोटर व्हेकल कायदा याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. ट्रक क्रमांक एम एच वीस डी एल शहात्तर त्र्याऐंशी हा कंटेनर होता आणि या दोघांचा जागेवरच मृत्यू झालेला असल्यामुळे गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू आहे.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.